Maharashtra राज्यामध्ये मराठा आणि धनगर समाज या दोन जातींचा आरक्षणाचा विषय फार गंभीर बनत चाललेला आहे. मराठा समाजाच्या बाबतीत बोलायचं झालं तर Maharashtra च्या एकूण लोकसंख्येच्या 33% समाज हा मराठा समाज आहे आणि ज्या ज्या वेळेस देशाला गरज पडेल त्या त्यावेळेस मराठा समाजाने छातीचा कोट करून देशासाठी मराठा समाज पुढे आलेला आहे. देवदेश धर्म या दोन्ही तिन्ही संस्थापनासाठी मराठा समाजाने स्वतःचा छातीचा कोट करून मराठा समाज लढला. आजची परिस्थिती अशी आहे अध्यक्ष महोदय की 25 वर्षापूर्वी ज्यांची 25 एकर जमीन होती त्यांची आज केवळ 2-2.5 एकर जमीन राहिलेली आहे आणि त्यामुळे मराठा समाजाच्या मुलांना आर्थिक आणीबाणीमधून समोर जावं लागलेलं आहे. मुलांच्या शिक्षणासाठी सुद्धा आता लोकांच्याकडे पैसे राहिलेले नाहीत. अशी परिस्थिती मराठा समाजाची आली आहे की मुलांच्या शिक्षणासाठी उद्या भविष्यात जाऊन किडण्या विकायच्या का काय, अशी परिस्थिती मराठा समाजाच्या पालकत्वांची आलेली आहे. लोकांच्या जेवढ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या त्यातल्या सर्वात जास्त आत्महत्या जर बघितल्या तर मराठा समाजाच्या लोकांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. गरिबीमुळे अतिशय दैन दुबळ्या अवस्थेत मराठा समाज चाललाय. त्याला मराठा समाजाला Maharashtra मध्ये ओबीसीचं आरक्षण देण्याकरता मी आपल्याद्वारे केंद्रीय मंत्र्यांना निवेदन करणार आहे, आपणच एक कमिटी त्यासाठी गठन करावी. त्याचबरोबर धनगर समाजाची अवस्था तीच आहे. धनगर समाजामध्ये धनगर आणि धनगड या दोन शब्दाचा विपर्यास झालाय. Maharashtra मध्ये धनगड नावाचा कुठलाही जाती धनगड नावाचा माणूस Maharashtra मध्ये मिळत नाही. Maharashtra सरकारने त्याच्यासाठी स्पष्टता दिलंय, ॲफिडेविट दिलंय, तरी धनगडाचं धनगर हे होत नाही. Maharashtra च्या बाहेर गेला तर धनगर समाजाला ST मध्ये आरक्षण आहे आणि Maharashtra मध्ये आला तर धनगर आणि गड, ग आणि ड च्या या विपर्यासामुळे Maharashtra तला धनगर समाज आज आरक्षणामुळे वंचित आहे. मी आपल्याद्वारे या सदनाद्वारे मंत्री महोदयांना विनंती करतोय की या दोन्हीसाठी आपण संयुक्त बैठक लवकरात लवकर लावावी आणि या दोन्ही समाजाला न्याय द्यावा. जय हिंद, जय Maharashtra.
Doctor S T.
Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य Solapur आत उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल 9511879961.